हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आम्ही आता सगळे पंढरपूरमध्ये विष्णुपद येथे आलो आहे. तर इथं विष्णूचे पाय असतात आणि असे म्हणतात की मार्गशीर्ष महिन्यामध्ये विठ्ठल आहेत, तर इथंच असतं विठ्ठलाचं स्थान. म्हणजे विठ्ठल मंदिरात नसतो, इकडं एक महिनाभर असतेत असं म्हणतात. त्यामुळं विठ्ठल मंदिरात न जाता सगळे इथंच दर्शनाला येतात आणि आता आम्ही पण आलो आहे. आणि इथं छान नदी वगैरे आहे. संचितला खरं तर बोटिंग वगैरे करायचं होतं, पण बोटिंग काय करायला एवढी गर्दी नव्हती आणि खूप वेळ बसा म्हणत होते. त्यामुळं काही आम्ही काही बोटिंग वगैरे केली नाही, फक्त दर्शन घेतलं आणि दर्शन करून मस्त आपलं आलो माघारी. खूप मस्त आहे, एकदम छान गर्दी होती बऱ्यापैकी आणि तसं पण मार्गशीर्ष महिन्यामध्येच गर्दी असते, इतर वेळेस काही गर्दी नसते. आणि तुम्ही बघू शकता इथं बोटिंग करायचं चालू आहे. पाणी पण एवढं नव्हतं, त्यामुळं काही बसायची इच्छा अशी झाली नाही. पाणी पाणी कसं जरा जास्त असलं की बसायला चांगलं वाटतं. पाऊस वगैरे कमीच आहे, त्यामुळं नदीला पण पाणी काही एवढं जास्त नव्हतं. बऱ्यापैकी लोकं येत होती, जात होती. आता तसं पण मार्गशीर्ष महिना अजून आहे, एक महिना असतं सगळं वाटतं. म्हणजे इथं लोकांची गर्दी वगैरे असते आणि भरपूर असे लांबून पण लोकं येतात. आणि खास करून इथं जे लोकं इथं विष्णुपदला येतात तिथं जेवण घेऊनच येतात घरून. खूप लोकं असं येतात जेवण करायचं, झाडे वगैरे भरपूर आहे. त्यामुळं आम्ही पण येताना जेवण वगैरे घेऊन आलतो. पहिलं दर्शन वगैरे घेतलं आणि इथं बघू शकता इथं विष्णूचे पाय आहेत आणि इथं सगळे येऊन दर्शन वगैरे घेतात, पाया वगैरे पडतात. आम्ही पण पाया वगैरे पडलो आणि तुम्हाला पण दाखवते मी. एवढी गर्दी नव्हती त्यामुळे व्यवस्थित व्हिडिओ वगैरे काढता आला मला. गर्दी असली की गर्दीत कसं जमत नाही. आणि तिथंच वरतीच मंदिरामध्ये इथे एवढी अशी घरं केलेत पक्ष्यांनी आणि बघू शकता इथं दिसायला किती वेगळी अशी घरं वाटतात. भरपूर अशी घरं केली होती सगळ्या साईडने. असं हे एक म्हणजे एक साईड आहे ना, ते पक्ष्यांनी घरच केलेत आणि साईडनी बाहेरून पण केले सगळी. त्यामुळं ते बघायला असं जरा वेगळंच वाटलं. दर्शन वगैरे घेतलं, तुम्हाला दाखवलं पण घरं कशी केलेत वगैरे. दर्शन झालं की लगेच जेवण करायला आम्ही बसलोय आणि ते जेवढी लोकं बसलेत ना ते सगळे म्हणजे सगळे जेवण करायला बसलेत आणि सगळे स्वतः घरून जेवण घेऊन येतात. बसायला काही चटई कोण आणतं, कोण पेपर घेऊन येतं, ज्याचे त्याचे म्हणजे फॅमिली केवढी आहे त्या फॅमिलीच्या हिशोबाने जे ते ज्याचं त्याचं सामान घेऊन येतं. आता आम्ही काही जास्त नव्हतो, आम्ही तिघं चौघंच होतो, त्यामुळे आम्ही येताना पेपर आणले होते आणि पेपरच हांतरले होते आणि पेपरच बसून जेवण करत होतो. आणि तुम्ही बघू शकता आता आम्ही जेवण करायला बसलो आहे. तर जेवणामध्ये आणली होती मक्याची भाकरी आणली होती, शेंगदाण्याची पोळी, नंतर आईने बनवलं होतं गाजर सुक्कं बनवलं होतं आणि घेवड्याची शेंग, एवढं सगळं आम्ही घेऊन आलो होतो. चला तर तुम्ही पण जेवण करायला या. संचित थोडा फुगला होता. संचित तसंच असतं, बाहेर गेले की त्याचा लगेच मूड ऑफ होतो आणि थोडं फुगून टमटमीत बसला होता. त्याला म्हणलं जेवण कर, तर काय म्हणला जेवण नाही करायचं म्हणा. मग नंतर थोड्या वेळाने जेवण केलं. नंतर बाकीचं जेवण झालं आमचं झालं, संचितचं वगैरे पण जेवण केलं. जेवण झालं की थोड्या वेळ बसलो. भांगड्या वगैरे विकायला होत्या, लहान मुलांचं पण खेळणी वगैरे होती बऱ्यापैकी, सगळं विकायला ठेवलं होतं. नंतर पापड वगैरे होते. आता जेवण करायला भरपूर लोक येतात ना, त्यामुळे पापड पण होते. ज्यांना कोणाला पापड वगैरे पाहिजे असतील तर ते विकत जाऊन पापड पण आणत होते आणि जेवण वगैरे करत होते.
आता आले मंदिरात, कुठं पण आले की गजरे वगैरे, बऱ्याच अशा बायका असतात की त्यांना गजरे लावायला आवडतात, घ्यायला आवडतात. त्यामुळे गजरे होते, वेण्या होत्या, ज्यांना जे काही घेऊ वाटेल, पूजा वगैरे होती, पाण्यामध्ये दिवा वगैरे सोडतात, तर ते सगळं होतं. दुकानं पण होती भज्याची वगैरे, भजी, जिलेबी, रसाची दुकानं होती. नंतर जाता जाता तेवढंच आपलं व्हिडिओ वगैरे पण काढला मी. आणि इथं बघू शकता पापड आहेत, तर हा पापड जेवण करायला बसले का सगळे घेऊन जातात आणि पापड वगैरे खातात. आणि इथं बसतं असं बाहेरचं आहे हे सगळं. जाताना कसं मला व्हिडिओ काढायला जमला नाही, त्यामुळे मी येताना सगळं असं थांबून सगळं व्हिडिओ काढले होते. आणि इकडं मंदिर वगैरे आहे आणि इथून खाली आहे तर मेन पायऱ्या आहेत आणि पायऱ्यावरून असं उतरून आपण खाली जायचं होतं. आईंना काय एवढ्या पायऱ्या उतरायला काय आल्या असत्या उतरून, पण चढता आलं नसतं, त्यामुळे आईने काय पायऱ्या वगैरे चढल्याच नाहीत, नको म्हणल्या मी, तुम्हीच जावा. त्यामुळं आम्ही जाऊन वगैरे आलो, दर्शन वगैरे घेतलं. संचितनी इथं आता खेळ चालू होता. लहान मुलांचं काय, जिकडं जाईल तिकडं काय ना काय सगळं ठेवतातच. त्यामुळे इथं गाडी होती, जम्पिंगचं होतं. संचितला बऱ्यापैकी जे ज्यात पाहिजे होतं त्याच्यामध्ये बसवलं. नंतर म्हटलं मला गाडीमध्ये पाहिजे बसायचं आहे, जम्पिंगमध्ये काय नको, त्याला काय आवडत नाही ते जास्त, त्यामुळं फक्त आपल्या गाडीमध्ये फिरला. तसं पण आता इथली यात्रा झाली, ती यात्रेमध्ये तो बसलाच होता, त्यामुळे त्याला काय एवढी इच्छा नव्हती बसायची. तरी पण आपलं आई म्हणल्या बस, आज आलोय तर बसून घे. त्यामुळं बसला. बोटिंग काय केली नव्हती, त्यामुळं त्याला असं बसवलं आपलं. बघू शकता लोक यायचं जायचं चालूच होतं. जास्त करून जेवण करायच्या टायमिंगला लोक येतात. चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला ते नक्की सांगा. तर बाय.